राहुल, अमित आणि प्रिया कसारा घाटामध्ये प्रवेश करतात. काही वेळ कार चालवल्यानंतर त्यांना एक सुंदर धबधबा दिसतो आणि ते तिघेही ठरवतात की आता आपण या धबधब्यापाशी थांबून फोटो काढूयात, जेणेकरून ते आपल्या मित्रांना हे फोटो दाखवून प्रूफ करतील की रात्रीच्या या अंधारात ते कसारा घाटामध्ये गेले होते. ते तिघे आता धबधब्यापाशी थांबून फोटो काढू लागतात. पण आता जे काही घडणार होते त्याने त्यांचे पूर्ण आयुष्यच बदलणार होते. फोटो काढत असताना अमितला कसला तरी आवाज येऊ लागला, जसे कोणीतरी त्याच्या कानापाशी येऊन काहीतरी पुटपुटत आहे. अमित राहुल आणि प्रियाला याबद्दल सांगतो, पण दोघेही अमितवरती हसू लागतात आणि त्याला म्हणतात की अमित, कदाचित ती लाल साडीवाली बाई तुझ्या कानात काहीतरी सांगत असेल, असे म्हणून ते दोघेही पुन्हा हसू लागतात आणि ते तिघे पुन्हा आपल्या कारमध्ये बसून इगतपुरीच्या दिशेने निघू लागतात. नमस्कार मित्रांनो, रहस्यमय भयकथा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी किशोर आपले पुन्हा एकदा स्वागत करत आहे. मित्रांनो, आजची आपली कथा अशा तीन मित्रांची आहे जे कसारा घाटातील लाल साडीतल्या बाईला पाहण्यासाठी रात्रीच्या अंधारात तिथे जातात आणि त्यानंतर त्यांच्या सोबत अशा काही घटना घडू लागतात ज्याचा विचार त्यांनी कधीच केला नव्हता. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपल्या कथेला आपण सुरुवात करू. मित्रांनो, गोष्ट सुरू करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि सोबत असलेली बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून आपल्या नवीन गोष्टींचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला आता आपण आपल्या कथेला सुरुवात करू. प्रिया, राहुल आणि अमित हे तिघे एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. ते एकमेकांचे खूप चांगले मित्र होते. त्यांच्या कॉलेजचे शेवटचे वर्ष होते आणि त्यातच त्यांची शेवटची परीक्षाही संपली होती आणि त्यामुळे या तिघांनी मिळून ठरवले की आता कुठेतरी फिरायला जायचे. पण कुठे फिरायला जायचे हे त्यांना समजत नव्हते आणि खूप विचार केल्यानंतर प्रिया राहुल आणि अमितला सुचवते की आपण कुठेतरी अशा ठिकाणी फिरायला जाऊ जिथे रहस्यमय आणि भयानक घटना घडत असतील. प्रियाचा हा विचार त्या दोघांनाही पटतो आणि खूप विचार केल्यानंतर ते तिघेही एका लोकेशनवर जायचे ठरवतात आणि ते लोकेशन असते इगतपुरी आणि कसारा घाट.
कसारा घाटाबद्दल आणि तिथल्या रहस्यमय घटनांबद्दल या तिघांनी खूप ऐकलेले होते आणि त्यामुळे ते ठरवतात की रात्रीच्या वेळी कसारा घाटात जाऊन लाल साडीत फिरणाऱ्या बाईचे सत्य ते लोकांसमोर आणणार आणि लोकांना दाखवून देतील की कसारा घाटात असे काहीही घडत नाही. खरं तर कसारा घाट आणि इगतपुरी हे खूप निसर्गरम्य आणि पर्यटनासाठी खूपच सुंदर असे लोकेशन होते. पण रात्रीच्या अंधारात हे लोकेशन तितकेच भयानक आणि रहस्यमय बनून जाते. त्यामुळे हे लोकेशन या तिघांसाठी एकदम परफेक्ट होते. प्रिया, राहुल आणि अमित हे तिघेही आपले बॅग पॅक करून या ट्रिपसाठी निघतात. राहुल कार चालवत होता, अमित त्याच्या शेजारी बसला होता आणि प्रिया पाठीमागच्या सीटवरती बसली होती. तिघेही बाहेरचे सुंदर दृश्य बघत इगतपुरी आणि कसारा घाटाच्या दिशेने निघले होते. काही वेळ गाडी चालवल्यावर हे तिघे कसारा घाटाच्या सुरुवातीला पोहोचतात आणि चहा पिण्याच्या विचाराने हे तिथे असलेल्या एका छोट्याशा टपरीपाशी थांबतात. टपरी तशी फार जुनी वाटत होती आणि त्या टपरीचा मालक एक खूप वयस्कर आणि म्हातारा माणूस होता. राहुलने त्या वयस्कर माणसाला तीन चहा देण्यासाठी सांगितले. चहा मिळाल्यावर हे तिघे चहा पिऊ लागले आणि चहा पित असताना ते आपल्या पुढच्या प्रवासाबद्दल बोलत होते. त्यावेळी रात्रीचे जवळपास सात वाजले असतील. इतक्यात तो म्हातारा माणूस या तिघांना मागून आवाज देतो आणि सांगू लागतो, बाळांनो, तुम्ही कुठे चालला आहात? त्याच्या या प्रश्नाला अमित उत्तर देतो, बाबा, आम्ही इगतपुरीकडे चाललो आहे. बरं बरं जा, पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो बाळांनो, ती कायम लक्षात ठेवा. कसारा घाटातून जाताना तुम्ही कुठेही थांबू नका बरं. रस्त्यामध्ये तुम्हाला लाल साडी घातलेली एक बाई दिसू शकते. कदाचित ती तुम्हाला लिफ्टही मागेल. पण लक्षात ठेवा, काही झाले तरी रात्रीच्या वेळेस या घाटात थांबणे खूपच धोकादायक असू शकते. त्या बाबांचे हे वाक्य ऐकून तिघेही एकमेकांकडे बघतात आणि त्या बाबांना फक्त मान हलवून हो म्हणतात आणि तिघे पुन्हा आपल्या कारमध्ये बसून कसारा घाटामध्ये प्रवेश करतात. आता काही वेळ कार चालवल्यानंतर त्यांना एक सुंदर धबधबा दिसतो.
आणि ते तिघेही ठरवतात की आता या धबधब्यापाशी थांबून आपण काही फोटो काढूयात, जेणेकरून ते आपल्या मित्रांना हे फोटो दाखवून हे प्रूफ करतील की रात्रीच्या या अंधारामध्ये ते कसारा घाटात गेले होते. ते तिघे आता त्या धबधब्यापाशी थांबून फोटो काढू लागतात. पण आता त्यांच्यासोबत जे काही घडणार होते त्याने त्यांचे पूर्ण आयुष्यच बदलणार होते. फोटो काढत असताना अमितला कसला तरी आवाज येऊ लागला, जसे कोणीतरी त्याच्या कानापाशी येऊन काहीतरी पुटपुटत आहे. अमित राहुल आणि प्रियाला याबद्दल सांगतो, पण दोघेही अमितवरती हसू लागतात आणि त्याला म्हणतात की अमित, कदाचित ती लाल साडीवाली बाई तुझ्या कानात काहीतरी सांगत असेल, असे म्हणून ते दोघे पुन्हा हसू लागतात आणि ते तिघेही पुन्हा आपल्या कारमध्ये बसून इगतपुरीच्या दिशेने निघू लागतात. आता काही वेळाने ते इगतपुरीमध्ये पोहोचतात. इगतपुरीला पोहोचल्यावरती ते राहण्यासाठी हॉटेल शोधू लागतात, पण बरीच शोधाशोध करून त्यांना राहण्यासाठी हॉटेल मिळत नाही आणि हॉटेल शोधत शोधत ते पुन्हा मागे कसारा घाटाच्या दिशेने येतात आणि घाटाच्या सुरुवातीलाच जंगलामध्ये त्यांना एक कॉटेज दिसते. तिथे विचारपूस केल्यावर त्यांना राहण्यासाठी जागा मिळते. पण थोडी विचित्र गोष्ट म्हणजे कॉटेज सांभाळण्यासाठी कोणताही मोठा माणूस तिथे नव्हता, तर एक सोळा वर्षांचा लहान मुलगा ते कॉटेज सांभाळत होता. इतक्या घनदाट जंगलात, ते पण कसारा घाटासारख्या जागेत. प्रिया आपल्या खोलीत जाऊन झोपते. राहुल आणि अमित बाहेर वरांड्यात बसून शेकोटी पेटून शेकत बसलेले असतात आणि आता रात्रीचे अडीच वाजले होते आणि तितक्यात प्रिया तिच्या रूमचा दरवाजा उघडते आणि डोळे बंद करून जंगलाच्या दिशेने चालू लागते. प्रियाला जंगलाच्या दिशेने जाताना पाहून तिला थांबवण्यासाठी आवाज देऊ लागतात, पण प्रिया एकदाही मागे वळून पाहत नाही आणि ती तशीच जंगलाच्या दिशेने जाऊ लागते. राहुल आणि अमित पळत जाऊन प्रियाला पकडतात. तेव्हा त्यांच्या लक्षात येते की प्रिया ही तर झोपेतच चालत आहे, म्हणून दोघेही प्रियाला जोरजोरात हलवतात आणि जागे करण्याचा प्रयत्न करतात, पण प्रिया एकदम जमिनीवरती कोसळते. अमित आणि राहुल प्रियाला उचलून तिच्या खोलीत नेऊन झोपवतात आणि दोघेही आपापल्या खोलीत जाऊन झोपतात.
आता त्यांना झोपून जवळपास एक तासच झाला असेल तेव्हा कसल्या तरी आवाजाने राहुलची झोप मोड होते आणि राहुल खोलीत इकडे तिकडे पाहू लागतो. तेव्हा राहुलला खोलीच्या एका कोपऱ्यामध्ये एक काळी सावली उभी असलेली दिसते. त्या सावलीचे डोळे एखाद्या आगीप्रमाणे लाल भडक होते आणि ती सावली राहुलकडेच पाहत होती. हे पाहून राहुल खूपच घाबरला आणि तो पळत अमितच्या खोलीत जातो. अमितला उठून त्याने घडलेली सर्व घटना सांगितली. अमितने राहुलला शांत करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला त्याच्याच खोलीत झोपायला सांगितले आणि ती रात्र त्यांनी कशीबशी घालवली. आता दुसऱ्या दिवशी सकाळी हे तिघेही उठतात आणि आपल्या घराकडे निघतात. खरं तर या तिघांचीही तब्येत आता खूपच खराब झालेली होती. प्रिया तर नुसती तापाने फणफणत होती. राहुललाही तसंच काहीतरी जाणवत होते आणि काही वेळाने तिघे आपापल्या घरात पोहोचतात. पण त्या दिवसापासून त्यांच्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडू लागतात ज्याचा विचार त्यांनी या अगोदर कधीच केला नव्हता. जेव्हापासून प्रिया या ट्रिपवरून परत आली होती तेव्हापासून ती सतत आपल्या खोलीतच बसून असे. तिने खोलीच्या बाहेर येणे सुद्धा बंद केले होते. ती खोलीत एकटी असून सुद्धा सतत कोणाशी तरी बोलत असे. कधी कधी ती माणसाच्या आवाजातही बोलत असे. आणि सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे रात्र होताच ती एखाद्या नवरेप्रमाणे नटत असे आणि रात्रीचे दोन वाजताच ती कोणालाही न सांगता घरातून निघून जात असे. आणि आता हे रोजचे झाले होते. या घटनेला फक्त सहा दिवसच झाले होते आणि या सहा दिवसात ती सुंदर दिसणारी प्रिया आता खूपच वयस्कर दिसू लागली होती. तिच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या पडू लागल्या होत्या. तिचे पूर्ण शरीर ढिल्ले पडले होते. मानेच्या मागे तिला एक जखम झाली होती आणि ही जखम तिला खूपच दुखत असे. या जखमेच्या वेदनेने ती खूप ओरडायची, किंचाळायची, पण थोड्या वेळाने ती आपोआप शांतही होऊन जायची आणि शांत झाल्यावर ती जोरजोरात हसायला लागायची. जेव्हा पण तिच्या घरचे तिला विचारत असत की तू एवढी तयार होऊन रात्रीची कुठे जातेस, तेव्हा एका विचित्र आवाजात प्रिया त्यांना सांगत असे, त्याने मला बोलवले आहे, तो मला घ्यायला येणार आहे, कारण आज आमचे लग्न आहे. आणि रात्रीचे अडीच वाजताच ती घरातून कुठेतरी निघून जात असत आणि जेव्हा तिच्या घरचे तिला शोधत असत तेव्हा ती घराजवळच्या स्मशानभूमीजवळ बेशुद्ध अवस्थेत मिळत असत. दुसरीकडे अमित सोबत पण विचित्र घटना घडू लागल्या होत्या. त्याला रोज रात्री एका स्त्रीची आकृती त्याच्या खोलीत दिसत असे आणि ती आकृती जबरदस्तीने आणि खूप भयानक पद्धतीने अमित सोबत शारीरिक संबंध ठेवत असे. यामुळे अमितला खूपच त्रास होत असे. अमित जेव्हा ही गोष्ट त्याच्या घरच्यांना सांगत असे तेव्हा त्याच्या घरचे त्याच्या बोलण्यावरती विश्वास ठेवत नसे. अमित त्याच्या घरच्यांना हेही सांगत असे की त्याच्या उजव्या पायाच्या अंगठ्यापाशी खूपच दुखत आहे, जसे कोणीतरी त्याच्या अंगठ्यावरती चाकू मारला आहे. आणि या सर्व घटनांमुळे अमितला भूक तहानच लागत नसे आणि जर त्याने काही खाल्लेच तर त्याला लगेच उलटीही होत असे. राहुलची अवस्था तर या दोघांपेक्षाही खूपच भयानक झाली होती. त्याला सतत घरामध्ये काळी सावली दिसत असे. राहुल ती सावली पाहून जोरजोरात ओरडत असे. राहुलला त्याच्या घरचे जेवण देत असत तेव्हा त्याला त्या जेवणामध्ये अळ्या आणि पाण्यामध्ये रक्त दिसत असे. त्यामुळे त्यांनी गेल्या सात दिवसांपासून अन्न पाणीही सोडले होते. तो सतत घाबरलेल्या अवस्थेमध्येच घराच्या एका कोपऱ्यात बसून असायचा. एके दिवशी राहुलचा भाऊ कुठून तरी येत होता तेव्हा त्याने राहुलला पळताना पाहिले. राहुलचा भाऊ राहुलच्या मागे त्याला पकडण्यासाठी पळाला तेव्हा त्याने पाहिले की राहुल एका स्मशानभूमीत जाऊन नुकत्याच पुरलेल्या एका प्रेताला बाहेर काढून त्याचे कच्चे मांस खाऊ लागला. राहुलच्या भावाने ही सर्व घटना आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून ठेवली आणि तो राहुलला घेऊन घरी जाण्यासाठी ओरडू लागला. तेव्हा राहुलने त्याच्यावरती हल्ला करून त्याला मारू लागला. पण राहुलच्या भावाने कसेबसे करून त्याला घरी नेले आणि घडलेला प्रकार त्याच्या घरच्यांना मोबाईलमध्ये दाखवला. तेव्हा वैतागून राहुलच्या वडिलांनी राहुलला साखळीने बांधून ठेवले आणि हळूहळू राहुलचे मानसिक संतुलन बिघडू लागले. त्याला मेंटल हॉस्पिटलमध्येही टाकण्यात आले आणि आजही राहुलला मेंटल हॉस्पिटलमध्ये ती काळी सावली दिसत असते. तिकडे दुसरीकडे प्रिया तिच्या घरच्यांना सतत म्हणत होती की आता माझ्याकडे फक्त सातच दिवस राहिले आहेत.
पण तिच्या घरच्यांनी तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. पण सातव्या रात्री प्रिया एखाद्या नवरीप्रमाणे तयार झाली आणि बाहेर जायला निघालीच होती की तेवढ्यात तिच्या वडिलांनी तिला बाहेर जाण्यापासून अडवले. पण प्रियाने तिच्या वडिलांवरती चाकूने हल्ला केला आणि ती तिथून निघून गेली. आणि त्या दिवसानंतर प्रिया कुठे गेली हे कोणालाच माहीत नाही. घरच्यांनी आणि पोलिसांनी तिला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण ती कुठेच सापडली नाही. काही लोकांनी प्रियाला जंगलात जाताना पाहिले, पण प्रिया जंगलातही सापडली नाही आणि ती कुठे निघून गेली हे कोणाला कळालेच नाही. दुसरीकडे अमितची अवस्थाही खूप वाईट झाली होती. त्याच्या पायाच्या सततच्या दुखण्याला आणि त्या स्त्रीच्या शारीरिक छळाला कंटाळून अमितने पण आत्महत्या केली. आता इतके सगळे घडल्यामुळे या सर्वांचे घरचे मिळून एका पुजारी बाबांशी संपर्क करतात आणि त्यांच्यासोबत या घडलेल्या गोष्टींबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा पुजारी बाबांनी सांगितले की कसारा घाटामध्ये जेव्हा ते फोटो काढण्यासाठी थांबले होते तेव्हा तिथे एक खूप जुने झाड होते आणि त्या झाडावरती एका जिनचा वास होता. तो जिन प्रियाकडे आकर्षित झाला आणि त्यानेच प्रियाला आपल्यासोबत घेऊन गेला. अमितच्या बाबतीतही असेच काही घडले होते. त्या घाटात असलेली एक पिसाचिनी अमितकडे आकर्षित झाली होती. ती पिसाचिनी रोज रात्री अमितकडे येत होती आणि अमितची इच्छा नसतानाही ती त्याच्यासोबत शरीर संबंध प्रस्थापित करत होती. त्यामुळे त्याचे शरीर हळूहळू कमजोर होऊ लागले होते आणि ती पिसाचिनी अमितच्या पायावरती एक घाव करत होती आणि त्या जखमेतून त्याच्या शरीरातील संपूर्ण रक्त शोषून घेत होती. अमित हे सर्व आपल्या घरच्यांना सांगत होता, पण त्याचे कोणीही ऐकत नव्हते. त्यामुळे तो खूपच डिप्रेशनमध्ये गेला होता आणि याच डिप्रेशनमध्ये त्याने स्वतःला संपवले. आणि राहुलला सुद्धा एक काळी सावली दिसत असल्यामुळे तो पण हळूहळू वेडा झाला. कसारा घाटात थांबून या तिघांनी खूप मोठी चुकी केली होती. कदाचित त्या चहावाल्या म्हाताऱ्या बाबाचे ह्यांनी ऐकले असते तर आज त्यांच्यावरती ही वेळच आली नसती. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.